पावसाळ्यात घरात येणाऱ्या माशांपासून तुम्हाला जर सुटका पाहिजे असेल तर हे घरगुती उपाय करा. या 5 गोष्टी घरामध्ये कायमच्या ठेवा. पावसाळ्यात एक माशीसुद्धा घरात येणार नाही आणि आजारही. पावसाळ्यात आपल्या घरातली खिडकी, दरवाजे अनेक वेळा उघडे राहतात आणि माशा घरात यायला सुरुवात होतात. खास करून जिथे लहान मुलं आहेत तिथे अनेक वेळा दरवाजे उघडले जातात, बंद केले जातात आणि अशामुळं माशा केवळ घरामध्ये प्रवेश करत नाही तर त्यांच्यासोबत अनेक आजारही प्रवेश करतात. आणि म्हणून या माशा तुमच्या घरात येऊ नये किंवा येत असतील तर त्या बंद व्हाव्यात यासाठी या 5 पदार्थांची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. 5 घरगुती उपायांची ओळख करून देणार आहे, जे तुम्ही जर वापरले तर तुम्हाला माशांपासून कोणताही त्रास कधीच होणार नाही. पहिला घरगुती उपाय आहे दूध आणि काळी मिरी. होय मंडळी, काळी मिरी आणि दूध यांचं मिश्रण अत्यंत फायदेशीर आहे माशांची सुटका पाहिजे असेल तर. हा उपाय करण्यासाठी 1 ग्लास दुधात 1 चमचा काळी मिरी पावडर टाकायची आणि 3 चमचे साखर तिथे आपल्याला ॲड करायची आहे. जिथे माशा जास्त फिरत असतील त्या ठिकाणी हे ग्लास भरून दूध आपण एका प्लेटमध्ये, एका डिशमध्ये ठेवून द्यायचे. माशा त्या दुधाकडे आकर्षित होतील आणि काळ्या मिरीच्या तीव्र वासाने मरूनसुद्धा जातील आणि पुन्हा माशा त्या ठिकाणी येणार नाहीत. नंबर 2, कापूर. तुम्ही कापूरचा वापरसुद्धा माशांपासून सुटका करण्यासाठी करू शकता. यासाठी 10-12 कापूर वड्या घ्या, बारीक पाव वाटून त्याची पावडर बनवा. नंतर ते 1 लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याचं द्रावण तयार करा आणि तो बाटलीमध्ये भरून स्प्रे तयार करा आणि तो स्प्रे जिथे माशा येतात ना त्या ठिकाणी तुम्ही मारू शकता. मंडळी, हा स्प्रे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा धोकादायक नाही आहे, यामुळे तुमची माशांपासून सुटका होणार आहे. नंबर 3, तुळस. घरातील माशा दूर करण्यासाठी तुळशीची पाने देखील उपयुक्त ठरू शकतात. यासाठी तुळशीची काही पानं घेऊन ते बारीक वाटून त्याची पेस्ट बनवायची आणि नंतर ही पेस्ट पाण्यात मिसळून स्प्रे बाटलीमध्ये भरायचा. या मिश्रणाची दिवसभरातून 2दा-3दा घरामध्ये फवारणी केली तर माशा तुमच्या घरात प्रवेशच करणार नाहीत. नंबर 4, दालचिनी. माशांपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही दालचिनीची देखील मदत घेऊ शकता. यासाठी दालचिनी बारीक करून त्याची पावडर तयार करा आणि ही पावडर घरात वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही पाण्याबरोबर शिंपडू शकता. यानं सुद्धा माशा पळून जातील. नंबर 5, मिरची. मिरची पावडर माशा दूर करण्यासाठी देखील प्रभावी ठरू शकते. यासाठी 4 ते 5 चमचे लाल तिखट घेऊन ते पाण्यात मिसळून द्रावण तयार करा. त्यानंतर स्प्रे बाटलीच्या मदतीने घरामध्ये फवारणी करा. पण हा उपाय तुमच्या डोळ्यांच्या आणि मुलांच्या आवाक्यापासून मात्र दूर ठेवा. कोणताही उपाय करत असताना लहान मुलांना त्यापासून तुम्हाला दूर ठेवायचं आहे, काळजी घ्यायची आहे. मंडळी, सहावा जो उपाय आहे ॲपल सायडर व्हिनेगर, जे एका ग्लासामध्ये ॲपल सायडर व्हिनेगर घेऊन त्यात डिश सोपचे काही थेंब मिसळायचे आहेत आणि नंतर किचनमध्ये वापरला जाणारा प्लास्टिकचा रॅप घेऊन एक ग्लास झाकून ठेवायचा आहे आणि त्यानंतर ग्लासवर प्लास्टिकचं रॅप रबरावर टाईट करायचे. त्यानंतर टूथपिक घेऊन ग्लासच्या तोंडावर लागलेलं प्लास्टिक रॅपरवर छिद्र मारा.
माशा ज्या ठिकाणी येतात त्या ठिकाणी हे ठेवून द्या. माशा आत येण्याचा प्रयत्न करतील तेव्हा डिश सोपमुळं बाहेर येतील आणि आतच बुडू लागतील. हा उपायसुद्धा खूप चांगला आहे. 7 मीठ. 1 ग्लास पाण्यात 2 चमचे भरून मीठ घ्या आणि त्यानंतर मीठ व्यवस्थित मिसळून घ्या. नंतर हे पाणी एका स्प्रे बॉटलमध्ये भरून माशांवर स्प्रे करा, ज्यामुळे माशा दूर पळून जातील. पुदिना आणि तुळस. माशांना दूर ठेवण्यासाठी तुम्ही पुदिना किंवा तुळशीचा पाण्याचाही वापर करू शकता. यासाठी दोन्ही पावडर करून पेस्ट करून पाण्यात मिक्स करा. हे पाणी माशांना स्प्रे करा. एखाद्या कीटकनाशकाप्रमाणे याचा परिणाम तुम्हाला दिसू लागेल. तर म्हणजे हे होते अत्यंत सोपे, साधे, अगदी सहजासहजी आपल्याला करता येण्यासारखे घरगुती उपाय. जे घरगुती उपाय केल्यानंतर तुमच्या घरामध्ये विशेषतः पावसाळ्या ऋतूमध्ये माशा येणारच नाही आणि येत असतील तर त्या त्वरित थांबतील, कारण त्या ठिकाणी त्या माशा परत परत येणार नाही. घरगुती उपाय सगळे बरोबर करायचे नाही, कोणताही एक घरगुती उपाय करा, तुम्हाला जो प्रभावी वाटेल तो घरगुती उपाय तुम्ही दररोज कंटिन्यू करू शकता. तुम्हाला जर हा उपयुक्त वाटला, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच फॉलो करा, लाईक करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.